बुधवार दिनांक एक नोव्हेंबर रोजी तालुक्यातील कोनांबे फाट्याजवळील खापराळे गावाजवळ हनुमंता सुरेश देवकर व राजाभाऊ सोनवणे यांनी देवकर स्टोन क्रेशर व बिल्डिंग मटेरियल सप्लायर्स हा नवीन व्यवसाय सुरू केला असून त्याचा भव्य असा शुभारंभ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील श्री पंचदशनाम जुना आखाडाचे सचिव श्री महंत शिवानंदपुरीजी महाराज व ब्रह्मचारी ब्रह्मानंद स्वामी हेरमठ महाराज यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. स्टोन क्रेशर हा भारतातील प्रमुख उद्योग आहे, ज्यामध्ये अंदाजे दरवर्षी पाच हजार करोड रुपये देशाच्या जी डी पीला मदत होते. उद्योजक व्यावसायिकांसाठी दगड क्रशिंग कारखाना स्थापन केल्याने भरीव आर्थिक मदत मिळू शकते. स्टोन क्रेशरची क्षमता हा प्रकल्पाचा एकूण खर्च ठरवण्यासाठी महत्त्वाचा घटक आहे. ते टन प्रति तास मध्ये व्यक्त केले जाते. या प्लांटमध्ये तेल आणि ग्रीस प्रकारचे क्रेशर वापरण्यात येते, ज्याची ऑपरेटिंग किंमत स्वस्त आहे आणि कमी अनुभवी कामगारांच्या लहान टीमद्वारे देखील चालवली जाऊ शकते. ही बाब लक्षात घेऊन हनुमंता उर्फ गुंडप्पा सुरेश देवकर व सिन्नर शहरातील मळहद्द परिसरातील राजाभाऊ निवृत्ती सोनवणे यांनी सिन्नर घोटी रोडवरील सोनांबे कोनांबे फाट्याजवळील खापराळे परिसरात देवकर स्टोन क्रेशर व सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियल सप्लायर्स हा नवीन व्यवसाय सुरू केला असून त्याचा भव्य असा शुभारंभ बुधवार दिनांक एक नोव्हेंबर रोजी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील श्री पंचदशनाम जुना आखाडाचे सचिव श्री महंत शिवानंदपुरीजी महाराज व ब्रह्मचारी ब्रह्मानंद स्वामी हेरमठ महाराज यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. शुभारंभाचा सर्व विधी पार पाडल्यानंतर कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी अनेकांनी त्यांच्या या नवीन व्यवसायास शुभेच्छा दिल्या. एस एन न्यूजसाठी यश धनगर.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. आजच्या या अत्यंत आनंदाचा आणि मंगल असा प्रसंग, प्रत्येकजण आयुष्यामध्ये अर्थप्राप्तीसाठी झटत असतो. जीवन जगायचं तर लक्ष्मीची जरूरत असते, पैशाची जरूरत असते आणि त्याच्यासाठी काहीतरी व्यापार उद्यम करून आपण ती प्राप्त करत असतो. आज हे देवकर परिवाराने हा असा खडीचा कारखाना उभारून आपला हा उपक्रम चालू केलेला आहे आणि त्यातून त्यांना अखंडपणे लक्ष्मी प्राप्त हो ही अंबादेवी चरणी मी प्रार्थना करतो.
खापराळ्याच्या अंबादेवीला पण प्रार्थना करतो आणि अमरावतीच्या अंबादेवीला पण प्रार्थना करतो का तिने यांना भरभराटून यश देव देवो, चांगल्या प्रकारे हा उद्योग चालो, एक नाही अनेक याच्या शाखा दुसऱ्या जागी पण उघडो, अशीच मी त्या देवीचरणी प्रार्थना करतो आणि यांच्या कुटुंबाला देवीकडनं मी शुभ आशीर्वाद देतो.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आज एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस या शुभमुहूर्तावर आमचे परमस्नेही हरिभक्तीपरायण गुंडाप्पा देवकर यांच्या खडी क्रेशरचं उद्घाटन होत आहे. आणि आप्पांच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर आप्पांचा धार्मिक कार्यामध्ये सदैव सह सहभाग असतो. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर पायी पालखी सोहळा जात असताना आमचे जे आमच्याच परिवारातील आप्पा वैकुंठवासी गंगाधर महाराज डावरी दिंडी समाज हा रथामागे नंबर एक क्रमांकानं चालत असतो आणि त्यामध्ये गेल्या का अनेक वर्षापासून आप्पांचा सहभाग असतो. वारकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी स्वतः टँकर देतात आणि असे अनेक कामं त्यांच्या गावी हरिनाम सप्ताह ते स्वतः हरिनाम सप्ताह करीत असतात आणि जिल्ह्यामध्ये कुठेही धार्मिक कार्य असलं तर त्या कार्यासाठी आप्पांचा सहभाग असतो. असाच सहभाग त्यांचा उत्तरोत्तर वाढत जावो, त्यांच्या मुलांच्या हातूनही हे धार्मिक कार्य घडत राहो आणि आप्पांना या कार्यासाठी उत्तम असं आयुष्य, आयुरारोग्य आणि ऐश्वर मिळो ही भगवंताच्या चरणी, सद्गुरू निवृत्तीनाथांच्या चरणी प्रार्थना करतो.
एक अकरा दोन हजार तेवीस रोजी श्री देवकर स्टोन क्रेशर यांच्या उद्योग व्यवसायांचा आज रोजी उद्घाटन समारंभ सोहळा हा पार पडित अस पा आज रोजी पार पडला. तसे त्र्यंबकेश्वरचे जे हनु काय महाराजांचं नाव काय,
एक मिनिट. महंत शिवा शिवानंद गुरुजी.
महंत शिवानंद गुरुजी त्र्यंबकेश्वर यांच्या हस्ते पूजापाठ वगैरे संपन्न होऊन आजचा आजचा हा कार्यक्रम पार पाडला जाते.
आज रोजी दिनांक एक अकरा दोन हजार तेवीस देवकर स्टोन क्रेशर उद्घाटन समारंभ सुभाष सुभास्ते शिव
शिवानंद शिवानंद महाराज त्र्यंबकेश्वर यांच्या.
शिवानंद महाराज त्र्यंबकेश्वर यांच्या हस्ते झालेले आहे. प्रोप्रायटर गुंडाप्पा देवकर यांना भावी वाटचालीस शुभेच्छा.
आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर एकदम इतका आनंद होतोय की आप्पाला ॲक्च्युली पहिल्यापासून मी तुम्हाला सांगतो, चाळीस वर्षापासून आप्पाचे आणि आमचे संबंध आहे आणि माझी शेती शेजारी असल्यामुळं आप्पाला मी आम्ही लहानपणापासून एकत्र राहिलेले. पण आप्पा एवढ्या याच्यामधील गरिबासाठी इतके चांगले आणि व्यक्ती व्यक्ती निघालेले आणि त्यांना समाजसेवेची पहिल्यापासून आवड आहे. मी त्यांना पहिल्यापासून ओळखतो, कारण माझ्या शेजारी असल्यामुळं आमचं जाणंही नव्हतं, आम्ही घरी जायचो यायचो त्यामुळं. आणि आज एवढा मोठा क्षण आलेला आहे आप्पांच्या याची आणि देवस कृपाने आप्पांनी एकदम भाग्य केलं आहे का इथं महंत आणून त्यांच्या हस्ते पूजा केलेली, ते सुद्धा एक देवाचं स्वरूप झालेलं आहे. त्यामुळं आत आप्पाला आम्ही सर्व धन्यवाद देतो आणि त्यांच्या हातून पुढं परमेश्वराच्या कृपेने त्यांच्या हातून जनतेची गोरगरिबाची सेवा हो. कारण आप्पाला नुसता फोन जरी गेला का आप्पा असं असं झालेलं आहे तर आप्पा दोन मिनिटात कारवाई करणारे आपले हनुमंत आप्पा देवकर आहे. कारण त्यांची पूर्ण फॅमिली मी पहिल्यापासून ओळखितो, कारण मी ज्यावेळेस मिलिटरीमध्ये होतो आप्पांचे भाऊसुद्धा आमच्याबरोबर होते, काय सीताराम भाऊ होते, शंकर भाऊ होते. त्याच्यामुळे ना आमचे संबंध एकदम जवळ असल्यामुळं आप्पांनी पहिल्यापासून मी आप्पाला ओळखितो. आप्पाच्या हस्ते फक्त एकच आहे का आप्पांचे इकडून पुढचं आयुष्य सुख समृद्धीचं जावं, त्यांच्या कुटुंबांना, त्यांच्या नातवांना, सगळ्यांना आणि त्यांच्या हातून गोरगरिबाची सेवा हो आणि अखंड हरिनाम सप्ताह कायमस्वरूपी चालू त्यांच्या हातून. कारण त्यांनी एकदम मनावर घेतलेले आहे का त्यांनी देवाची कृपा करून तुम्हाला सांगतो इतकं भारी नियोजन केलेलं आहे सप्त्याचं सुद्धा, का ते अजून पुढं याच्यापेक्षा भारी स करतील, मी त्यांना ही शुभेच्छा देतो.
मित्र श्रीयुत गुंडाप्पा देवकर यांनी या ठिकाणी सुंदर असं स्टोन क्रेशर उभारणी केली आणि त्याचा शुभारंभ आज नुकताच झाला आहे. खरं तर या परिसरात आणि विशेष करून नाशिक तालुका, सिन्नर तालुका, इगतपुरी तालुका या तालुक्यामध्ये जे काही इमारतीचे कामं, त्याचप्रमाणे रस्ते, निरनिराळे जे क विकासाचे कामं चालू आहेत, त्याच्याकरता खरं म्हणजे खडी आणि या स्टोन मटेरियलची अत्यंत गरज असते आणि ते साधन सुविधा या गुंडाप्पा देवकर यांनी उपलब्ध करून दिल्यात. निश्चितपणानं आमच्या या परिसरात या वैभवात अधिक भर पडली असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. म्हणून हा उद्योग चांगला यशस्वी हो, अधिकाधिक त्यांची भरभराटी हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आज दिनांक एक नोव्हेंबर रोजी आमचा नवीन व्यवसाय स्टोन क्रेशर खापराळे गाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी सुरुवात केली आहे. या उद्घाटन प्रसंगी आमचे जुन्या आखाड्याचे महाराज शिवानंद महाराज पुरी यांच्या हस्ते शुभ हस्ते आज उद्घाटन झालं. उद्घा उद्घाटन करून आणि लोकांच्या सेवेमध्ये आम्हाला असेच भरभरून प्रेम द्यावा लोकांनी. इथून पुढं बी आम्ही नवीन व्यवसायामध्ये या सिन्नर तालुक्यामध्ये असो किंवा संगमनेर तालुका असो, इगतपुरी त इगतपुरी तालुका असो, याच्यामध्ये लोकांची गोरगरिबांची सेवा करायला संधी दिली, त्याच्याबद्दल धन्यवाद.